जगात भारी आम्ही कोल्हापुरी अशा या रांगड्या मातीतील ऊस आणि त्यापासून बनणारा सेंद्रिय गुळ याची अगदी सुरुवातीपासून म्हणजे ऊस लागणीपासून तो गुळ मार्केटमध्ये जाईपर्यंत सर्व परिपूर्ण माहिती आज आपण शाहू न्यूजच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलोप्रभा आणि आपण पाहताय शाहू न्यूज महाराष्ट्र. सेंद्रिय गुळ, ज्याला नैसर्गिक गुळ असंही म्हणतात, हा सामान्य साखरेला एक आरोग्यदायी पर्याय आहे. सेंद्रिय ऊसाची शेती करणाऱ्या शेतकऱ्यांकडून हा ऊस घेतला जातो आणि तो गुऱ्हाळघरामध्ये आणला जातो. शेतकऱ्याकडून आणलेल्या या सेंद्रिय ऊसाचे गाळप करण्यासाठी या ठिकाणी एक क्रशिंग मशीन आहे. या क्रशिंग मशीनच्या सहाय्यानं या ऊसाचं गाळप केलं जातं. हे मशीन जमिनीमध्ये लोखंडी रॉडच्या सहाय्यानं फिट केलेलं असतं. हा जो सेंद्रिय ऊस असतो हा स्वच्छ करून त्याच्या मुळ्या बांधलेल्या असतात आणि आता या क्रशिंग मशीन मध्ये एका बाजूने हा ऊस घातला जातो आणि त्याचा रस हा या ठिकाणाहून खाली येताना आपल्याला दिसतोय. या ठिकाणी चौकोन आकाराची ही चाळणी आहे ज्यातून रस गाळून पुढे जातो. ऊसाचा गाळलेला जो रस असतो तो एका पाईपद्वारे या हौदामध्ये साठवला जातो. या हौदाची क्षमता 1000 ते 1200 लिटर इतकी असू शकते. ऊसाचा रस या क्रशिंग मशीन मधून एका बाजूला जमा केला जातो, तर दुसऱ्या बाजूला त्या ऊसाचा जो चोथा असतो, ज्याला आपण चिप्पाड म्हणतो, ते चिप्पाड एका ट्रॉलीमध्ये जमा केलं जातं आणि तिथून पुढे ते वाळवण्यासाठी नेलं जातं. आपण बघू शकता या ठिकाणी मोठ्या अशा जागेमध्ये हे जे चिप्पाड आहे हे उन्हामध्ये वाळवलं जातं आणि हेच चिप्पाड पुढे गुऱ्हाळघरामध्ये जे चुलवान असतं किंवा जी भट्टी असते त्यासाठी इंधन म्हणून याचा वापर केला जातो. गूळ शिजवण्यासाठी जी मोठी कढई असते, ज्याला काईल म्हटलं जातं, ती आहे आणि ज्या जाळावर तो ऊसाचा रस शिजवला जातो त्या चुलवानाला जाळ घालण्यासाठी या ठिकाणी या भट्टीला एक मोठं छिद्र असतं आणि यामध्ये ते चिप्पाड घालून त्याला जाळ लावला जातो. या ठिकाणी एक व्यक्ती सतत या चिप्पाडाच्या सहाय्याने जाळ घालत असते. क्रशिंग मशीन मधून गाळलेला जो रस आहे तो रस एका मोठ्या हौदामध्ये साठवला जातो आणि तो साठवलेला रस एका मोटरीच्या सहाय्यानं ह्या मोठ्या कढईमध्ये आणला जातो. ही जी या ठिकाणी मोठी कढई दिसते यालाच काईल असं म्हटलं जातं. भट्टीवर असणाऱ्या या कायलीमध्ये रस घेतल्यानंतर याची पुढची प्रक्रिया सुरू होते. ऊसाचा रस या ठिकाणी उकळण्यास सुरुवात झालेली आहे. या रसावरची घाण किंवा जी मळ आहे ती काढण्यासाठी खाण्याचा सोडा, रानभेंडी किंवा रानभेंडीची पावडर वापरली जाते आणि त्या रसावरची मळ बाजूला काढली जाते. मोठ्या अशा झाऱ्यांच्या सहाय्यानं ही मळ बाजूला केली जाते व ती मळ पुन्हा शेतामध्ये खत म्हणून वापरली जाते.
हा रस आता अशुद्धतेपासून मुक्त झालेला असून याची उकळण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. हा रस उकळत असताना तो कायलीमधून बाहेर येऊ नये म्हणून रहाटाच्या सहाय्यानं तो हलवला जातो. पूर्वीच्या काळी विहिरीतील पाणी काढण्यासाठी जसं रहाट असायचं त्याच पद्धतीचं रहाट या कायलीमध्ये देखील असतं. ते रहाट कशा पद्धतीनं यामध्ये फिरवलं जातं तुम्ही पाहू शकताय. एका बाजूला रस चांगल्या प्रकारे उकळत असतो तर दुसऱ्या बाजूला एक व्यक्ती चिप्पाड भट्टीमध्ये कायम सरकत असते, जेणेकरून भट्टीमधील उष्णता कायम राहील. गुळ बनवण्यासाठी या ठिकाणी एक विशेष व्यक्ती असते. जे गुळ बनवतात त्यांना गुळवे म्हणतात. हे गुळवे मधून मधून गुळाची तपासणी करतात. गुळ पूर्णपणे तयार होण्यासाठी साधारणपणे 2.5 तासाचा कालावधी लागतो. गुळवे मामांना जेव्हा असं वाटतं की गुळ तयार झालाय त्यावेळी ते त्या पाकाची तार तपासत असतात. गुळ जेव्हा अंतिम टप्प्यात असतो तेव्हा त्याला सतत हलवत राहावं लागतं, नाहीतर तो गुळ खाली करपण्याची शक्यता असते. त्यामुळे जे गुळवे असतात ते अगदी कुशलतेनं हा गुळ हलवताना दिसतात. गुळ तयार झालाय की नाही हे पाहण्यासाठी गुळवे मामा थोडासा उकळणारा रस हातावर घेऊन तो पाण्यामध्ये हात घालून त्याची गुठळी म्हणजे गोळी गुळासारखी बनते का ते बघतात. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय ते कशा पद्धतीने ही प्रक्रिया करत आहेत. ती गुठळी जर गुळासारखी घट्ट बनून तयार झाली तर तो गुळ आता तयार झालाय असं समजलं जातं. लोखंडी रॉडच्या सहाय्यानं ही काईल उचलली जाते. रुळासारख्या असणाऱ्या पट्टीवरून ती या डोनीपर्यंत आणली जाते. या ठिकाणी जो जमिनीमध्ये चौकोन आकाराची जागा थोडी आतमध्ये असल्यासारखी दिसते याला डोनी म्हटलं जातं. ही कायल या डोनीपर्यंत आणल्यानंतर या कायलीला असणारं टोपण काढलं जातं व त्या छिद्रातून आता तो गुळ खाली डोनीमध्ये ओतला जातो. काईल थोडी तिरकी करून सर्व रस एका बाजूला त्या छिद्रातून बाहेर पाडला जातो. वरून गुळवे मामा तो रस त्यांच्या हातातल्या फावड्याच्या सहाय्याने खाली ढकलत असतात, जेणेकरून कायलीतला संपूर्ण घनरूप रस खाली येईल. त्यानंतर या वाफ्यामध्ये मोठ्या उलातण्यांच्या सहाय्यानं तो गुळ हलवला जातो. तो गुळ घोटून घोटून त्याला गुळ होण्यासाठी मदत केली जाते. उसाचा रस थोडासा घट्ट झाल्यानंतर काही लोक तो थापीच्या सहाय्याने जी गुळाची बादली ज्याला घमी म्हटलं जातं त्यामध्ये भरायला सुरुवात करतात. त्या भांड्याला गुळ चिकटू नये म्हणून त्यामध्ये कापड घातलं जातं आणि ढेप काढण्यासाठी सुद्धा कापडामुळे मदत होते. आणि अशा प्रकारे असंख्य घम्या भरल्या जातात व त्यापासून तयार होते ती बाजारपेठेमध्ये मिळणारी गुळाची ढेप. ती ढेप आपल्याला वेगवेगळ्या आकारामध्ये बघायला मिळते. काही ठिकाणी 10 किलो, 1 किलो, 2 किलो, 5 किलो तर आजकाल अर्धा किलोचीही ढेप बघायला मिळते. आणि आता तयार झालेला आहे गोड आणि चविष्ट असा गूळ. यानंतर या गुळाच्या ढेपा पॅक केल्या जातात.
व या पॅक केलेला ढेपा एका बॉक्समध्ये भरून तो बॉक्स ही पॅक केला जातो आणि हा गुळ इथून पुढे मार्केटमध्ये विक्रीसाठी पाठवला जातो आणि अशा प्रकारे तयार होतो आपला कोल्हापुरी गुळ. सेंद्रिय गुळ आणि केमिकल फ्री गुळ या दोन्हीमध्ये फरक आहे. सेंद्रिय गुळ म्हणजे सेंद्रिय ऊसापासूनच हा गुळ बनवला जातो आणि गुळ बनवताना व सेंद्रिय ऊसाचं उत्पादन घेताना या दोन्हीमध्ये कुठलंही केमिकल वापरलं जात नाही. आणि केमिकल फ्री गुळ म्हणजे ज्या गुळात केमिकल वापरत नाहीत पण ऊस वाढीसाठी खताचाच म्हणजे रसायनाचा, केमिकलचा वापर केला जातो. भेसळयुक्त गुळ कसा ओळखायचा? सध्या भेसळ हा एक खूप गंभीर प्रश्न आहे. दूध तसेच इतर महत्त्वाच्या खाद्यपदार्थांमध्ये अनेक प्रकारच्या रासायनिक पदार्थांची भेसळ केली जाते. असे भेसळयुक्त अन्नपदार्थ खाल्ल्याने आरोग्याच्या अनेक समस्या उद्भवतात. ही भेसळ ही अशा पद्धतीने केलेली असते की ती ओळखणे सुद्धा खूप कठीण जातं. त्यामुळे आपल्याला अस्सल सेंद्रिय पदार्थ ओळखता येणं खूप गरजेचं आहे. या अनुषंगाने आपण जर गुळाचा विचार केला तर गुळाच्या वापरामध्ये वाढ होत असून त्यामध्ये सेंद्रिय गुळ हा आरोग्यासाठी खूपच उपयुक्त आहे. पण यामध्येही रसायनयुक्त गुळ आणि सेंद्रिय गुळ कसा ओळखावा हा खूप मोठा प्रश्न आहे. सध्या अनेक ठिकाणी काळपट रंगाचा सामान्य गुळ सेंद्रिय गुळ म्हणून वाढीव दराने विकला जातोय. चला तर मग जाणून घेऊया सेंद्रिय गुळ ओळखण्याच्या काही सोप्या टिप्स. टीप नंबर 1, गुळ घेताना तो डार्क चॉकलेटी रंगाचाच असावा, कारण पिवळट दिसणारा गुळ भेसळयुक्त असतो. यामध्ये साखर वापरली जाते, कारण जेव्हा ऊसाचा रस उकळला जातो तेव्हा त्याचा रंग डार्क चॉकलेटी होतो. टीप नंबर 2, गुळ विकत घेताना तुम्ही गुळातील एक तुकडा खा. गुळ फक्त गोड लागला तर तो ठीक आहे. टीप नंबर 3, जर गुळाला चव घेताना कडू लागत असेल तर याचा अर्थ असा होतो की उकळण्याच्या प्रक्रियेमध्ये त्यामध्ये कारमिलायझेशन झाले आहे. टीप नंबर 4, गुळ जितका कठीण तितकी त्याची शुद्धतेची हमी जास्त असते. टीप नंबर 5, गुळाची भेसळ ओळखण्याचा एक सोपा मार्ग म्हणजे गुळाचा खडा घेऊन त्याची पावडर करा. ही पावडर पाण्यात टाका. पावडर पाण्यात टाकल्यानंतर जर थोडीच पावडर पाण्यात विरघळली आणि बाकीची जी पावडर आहे ती भांड्याच्या तळाशी साचून राहिलेली दिसली तर असा गुळ विकत घेऊ नये. सेंद्रिय गुळाचे आरोग्यासाठी होणारे फायदे. नंबर 1, गुळ हा अतिशय आरोग्यदायी असतो. त्यामुळेच जे मधुमेही व्यक्ती असतात ते देखील गुळ आणि गुळापासून बनवलेले गोड पदार्थ खाऊ शकतात. नंबर 2, शरीरास अनेक प्रकारचे जीवनसत्व गुळामुळे मिळतात, त्यामुळे जेवणानंतर अल्प प्रमाणात गुळाचे सेवन केले पाहिजे. नंबर 3, सेंद्रिय गुळामध्ये vitamin E, phosphorus, magnesium, potassium, लोह, मॅग्नीज जास्त असल्यामुळे गुळाचे सेवन केल्याने शरीरास अत्यावश्यक असणारे गुणधर्म अगदी सहज उपलब्ध होतात. नंबर 4, गुळ खाल्ल्यामुळे अन्नपचन चांगल्या प्रकारे होते. नंबर 5, गुळामध्ये लोह मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. ॲनिमिया असणाऱ्या किंवा लोहाची कमतरता असणाऱ्या व्यक्तींनी गुळाचे सेवन नियमित केले पाहिजे. नंबर 6, गुळामध्ये कॅल्शियम देखील मोठ्या प्रमाणात असते, ज्यामुळे हाडांना बळकटी मिळण्यास खूप मदत होते. नंबर 7, गुळाचे नियमित सेवन शरीराला ऊर्जा देणारे असते. नंबर 8, गुळ खाल्ल्यामुळे रक्तप्रवाह सुरळीत होतो, त्यामुळे हृदयविकार असणाऱ्या रुग्णांसाठी हा अत्यंत उपयुक्त असतो. नंबर 9, रोगप्रतिकारक क्षमता वाढते, तसेच रक्तदाबावर नियंत्रण राहते. नंबर 10, शरीरात उष्मांक वाढवण्यासाठी गुळाचा चांगला उपयोग होतो. नंबर 11, सेंद्रिय गुळ अँटीऑक्सिडंट म्हणूनही काम करतो. कमी खर्च जास्त नफा. कमी खर्चात जास्त नफा मिळत असल्याने सेंद्रिय गुळ हा शेतकऱ्यांसाठी वरदान आहे. 1 क्विंटल ऊसापासून 13 किलो सेंद्रिय गुळ बनतो. शेतकरी या गुळामध्ये गुजबेरी, मर्टल, पुदिना, आले अशा गोष्टी टाकतात, त्यामुळे त्याचा दर्जा आणखी वाढतो. या सेंद्रिय गुळाची मागणी देशातच नव्हे तर विदेशातही खूप मोठ्या प्रमाणात आहे. कोल्हापूरला गुळाची बाजारपेठ म्हणून जगभरात प्रसिद्धी मिळाली आहे. सेंद्रिय गुळ निर्मितीतून शेतकरी खूप चांगला नफा मिळवित आहेत.